कोलकाता व बदलापूर येथे महिलांवर झालेल्या अत्याचाराच्या विरोधात पिंपळगाव बसवंत शहरात मोरया ढोल ताशा पथकाच्या वतीने मूक मोर्चा काढण्यात आला. या प्रसंगी या मूक मोर्चात तरुणी, विद्यार्थिनी तसेच लहान मुलींसह महिलांच्या लक्षणीय सहभागाने पिंपळगाव बसवंत शहराचे लक्ष वेधून घेतले होते. असुरक्षा आणि अत्याचाराविरोधात सरकारला मूकपणे जाब विचारताना या तरुणींनी शांतता आणि संयमाची मर्यादा न ओलांडता मोर्चातील अस्तित्वाची दखल घ्यायला भाग पाडले. यावेळी कठोर कारवाईचे निवेदन पिंपळगाव पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी यांच्या नावे दोन चिमुकलींच्या हस्ते देण्यात आले. सदर निवेदन पोलीस ठाण्याचे ठाणे अंमलदार जाधव, पोलीस हवालदार संतोष ब्राह्मणे यांनी स्वीकारले. प्रारंभी निफाड फाटापासून या मूक मोर्चाला सुरुवात झाली. त्यात तलवार हाती घेतलेली झाशीची राणी आणि आधुनिक युगातील जुडो कराटेत तरबेज असणाऱ्या दोन चिमुकल्या आणि शेकडोंच्या संख्येने तरुणी व महिला सहभागी झाल्या होत्या. दरम्यान हा मूक मोर्चा स्टेट बँक बस स्टँड मार्गे रुचा हॉटेलपासून पोलीस ठाण्यात पोहोचला. दरम्यान यावेळी महिलांनी व तरुणींनी आपले मनोगत व्यक्त करत रोष व्यक्त केला. यावेळी झालेल्या अन्यायाचे मनोगत व्यक्त करताना काही तरुणींच्या डोळ्यात अश्रू वाहत होते. या निवेदनात कोलकाता, कोल्हापूर, अकोला, लातूर, पुणे तथा संबंध महाराष्ट्रभर दाखल झालेल्या लैंगिक अत्याचार गुन्ह्यांचे खटले फास्ट ट्रॅक कोर्ट्स मार्फत चालवण्यात यावेत. शाळेमधील वाढते अत्याचार लक्षात घेता प्रत्येक शाळेत एक पोलीस कर्मचारी अथवा होम गार्ड्सची नेमणूक करावी. महिला व मुलींवरील वाढते बलात्कार व अत्याचार लक्षात घेता शिवरायांच्या काळातील चौरंग शिक्षेसारखा कठोर कायदा अंमलात आणण्यात यावा. बदलापूर घटनेच्या निषेधार्थ जागरूक नागरिक व पालकांनी काढलेल्या मोर्चातील आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्यात यावेत. तर असे कृत्य पिंपळगाव शहरात होऊ नये म्हणून पोलिसांनी शाळा, महाविद्यालये व क्लासेस या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात यावेत तथा दर महिन्याला ते कार्यरत आहेत की नाहीत याची पडताळणी करावी, अशा मागणीचे निवेदन या मूक मोर्चाच्या प्रसंगी मोरया ढोल ताशा पथकाच्या वतीने देण्यात आले. यावेळी शेकडोंच्या संख्येने महिला, मुली, तरुणी, विद्यार्थिनी, पुरुष व पथकातील पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते.